अजून पिक्चर बाकी आहे.
फ्री फायर टूर्नामेंट खेलो विंजो पे बिल्कुल फ्री और जीत।
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काझड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं हर्षीभाऊ केसरी हे ओपनचं मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
हरण्या, संभाजीनगर एक्सप्रेस हरण्या.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस हरण्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन मागचाच पायरा आहे आमचा.
बरं
मागच्या काझड मैदानात आम्ही एक नंबर केला होता.
बरं, का काय नाव त्याचं?
साखरवाडीचा बावऱ्या आणि हरण्या.
बावऱ्या. मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस आज दोघंजण एकत्र पळणार आहेत. चला तर दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, चला तर मग बघूया कोण कोण आले काझडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते, नाव काय आहे?
त्याचं नाव नांद्या.
नांद्या. नांद्या का? नांद्याचं गाव कुठलं?
राहुरी.
राहुरी.
हा,
बरं बरं, कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पळतो.
बरं, दुसरा आहे का आता ते?
आदत आहे.
बरं, आज कसं काय नियोजन?
आज घरचीच गाडी आणणार आहे.
कुठला दुसरा बैल त्या बरोबर?
सुंदर तो.
सुंदर. कुठला पण? पलीकडचा.
हा,
मित्रांनो, सुंदर आहे. आणि तो पलीकडचा माधवा माऊली, त्याच्याबरोबर कोण आहे आज जोडीदार?
तो माऊली. सोनगावचे मदने साहेब नाही का, त्यांचं फायर.
हां, फायर आणि माऊली. आणि हा आणि तो पळणार आहे. बरं, एक घरची गाडी, एक दुसरा पायरा.
हा हा, तिकडं दोन आहेत अजून.
बरं, दाखवा की कुठले कुठले दोन सांगा. काय नाव आहे त्यांची? काय नाव आहे त्याचं?
बादल आणि तो शंकर.
बादल. <clears throat> बादल आहे हो, बसलेला बादल आहे का?
हा हा,
आणि ह्यो शंकर आहे. बादल क कुठल्या खांदी?
बादल उजी खांदी पळतो फक्त.
आणि शंकर दुसरा आहे का?
दोन्ही खांदी नाही, चौसा आहे.
चौथा झाला का? बरं बरं, त्याचं कसं काय नियोजन आहे शंकरचं?
ते मदने साहेबाच्याच बैला ते.
आणि बादल
बादलला बादल आणि ते माऊली.
माऊली का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बादल
बादलला बादल आणि ते माऊली.
माऊली का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बादल.